साहेब तांबा कशाला पैसा अजून काय नंबर प्लेट नाही गायब आहे ठीक आहे जमा करायची जमा करायची गाडी तुम्ही कशी आणू शकता साहेबांना बघा हे चुकीच्या करताय लोक कुठे पण येऊन फाईन मारतात ही गाडी कोणाची भल्तेची उचलून आणली गाडी नंबर प्लेट नाही हा अजून तुम्ही नंबर प्लेट नसलेली गाडी तुमची हा मग तुम्ही कशा घेऊ शकता मग मशीन तुम्ही या गाड्या वापरू शकतात का तुम्ही हे करू शकता असं अलाउड आहे तुम्हाला अलाउड आहे ना ठीक आहे अलाउड आहे ना अलाउड आहे ना हा अलाउड आहे ना चाले। ओके चालेल चालेल धन्यवाद चाले। चाले। धन्यवाद धन्यवाद धन्यवाद